सुंदर आणि विद्यार्थी प्रिय असलेलं हे व्यक्तिमत्व श्री मुळे अतुल रमेशराव, माध्यमिक शिक्षक, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा खोकर मोहा यांचा सन्मान संपन्न होतो आहे. मुळे अतुल रमेशराव, वडवणी तालुका. श्री अतुलजी मुळे यांचा सन्मान संपन्न होतो आहे, ज्यांना विविध पुरस्कार प्राप्त आहेत आणि ज्यांच्या शाळेमध्ये एक आधुनिक प्रयोगशाळा सर्वांसाठी खुली आहे. श्री मुंडे गोरक्षनाथ शेषेराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोन्ना कोटा. श्री मुंडे गोरक्षनाथ शेषेराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोन्ना कोटा. श्री राठोड तुकाराम गंपू, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरकार कोरी तांडा. श्री राठोड तुकाराम गंपू, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरकार कोरी तांडा. श्री धायतिडक रमेश रावसाहेब, प्राथमिक शाळा कोटरबन. आणि सर्व पुरस्कार मिळवणारी त्यांना सहकार्य.